विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया एकनाथी भारुडांचं निरूपण करणारा कार्यक्रम एक नवल देखिले. संहिता लेखन आणि विवेचन केले प्राध्यापिका Sunita Kulkarni यांनी.
एक नवल देखिले, एका चोराने गाव चोरिले, त्याचे मागे धावणे निघाले, चोर आणि गाव नाहीसे झाले. मुळीच गावा नव्हता पाया, वरला गावकुस गेला वाया. खांदून गेला मुळाचा पाया, उडाले देऊळ देव गेला वाया. कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळ विवरी. भिंत हिंडे दारोदारी, ऐशी जाहाली नवल परी. देऊळ पाया आणि भिंती, अर्थ पहा उगवोनी गुंती. एका जनार्दनी विश्रांती, देव देऊळ अवघा गुरुमूर्ती. श्रोते हो, नाथ महाराजांच्या अनेक कूटभारुडांपैकी हे एक नवल रूपक आहे. दैनंदिन व्यवहारिक जीवनात या भारुडात वर्णन केलेल्या घटना चमत्कारिक व विपरीत दिसतात, पण वरवर पाहता आश्चर्यवत नवलाच्या ह्या गोष्टी आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास त्या वास्तव वाटू शकतात. हेच नाथ महाराजांनी या भारुडाद्वारे दाखवून दिले आहे. नाथ महाराजांनी स्वतःचे पारमार्थिक अनुभवाचे बोल या भारुडात सांगितले आहेत. पहिली विलक्षण घडलेली घटना म्हणजे चोराने गाव चोरला. कसं शक्य आहे? चोर वस्तू चोरेल, गाव ही काय चोरण्याची वस्तू आहे काय? पण संतांच्या अनुभवावरून या घटनेत तथ्य आहे. येथे हा चोर म्हणजे दुसरा कोणी नसून साक्षात तो परमात्मा विठ्ठलच आहे. आणि त्याने कोणता गाव चोरला तर चित्तरूपी गाव चोरला.
आता हे चित्त म्हणजे गाव हे कसे शक्य आहे ते पाहूया. नाथ महाराज म्हणतात, मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा. म्हणजे येथे देहाला गाव म्हटले आहे आणि देहाची सारी सत्ता त्या मनरूपी पाटलाकडे असल्याने हे चित्तच त्या विठ्ठलरूपी चोराने चोरले म्हणजे गावच चोरल्यासारखे नाही काय? आता चित्तच या विठ्ठलरूपी चोराने चोरल्यानंतर देहाला आपल्या देहभावाचे भान राहील काय? म्हणून असे नवल घडले की देवाने गावच चोरले. आता जेव्हा लोक या विठ्ठलरूपी चोरास हुडकण्याकरता त्याच्या मागे धावू लागले तेव्हा तो चोर आणि ते गाव नाहीसे झाले. साहजिकच आहे की देहाची अहंता नाहीशी झाल्यावर ते त्या परमात्म्यातच विलीन होते. त्यामुळे तो विठ्ठलरूपी चोर व चित्तरूपी गाव हा भेद न राहता सर्व त्या ब्रह्मरूपातच विलीन झाले. आता या चित्तरूपी गावास पायामुळीच नव्हता, कारण हे चित्त ज्या विषयात रममाण होते ते सर्व विषय मायेने निर्माण केलेले असल्याने ते जणू स्वप्नाचा आभासच आहेत. त्यामुळे या देहात वास करणाऱ्या त्या चित्तरूपी गावाला सत्याचा शाश्वत असा खंबीर पायाच नाही. आता हा पायाच जर नाहीसा झाला तर तो सगुण परमात्मा व त्याच्या आधारावर मायेने उभे केलेले ते देऊळ तरी राहील काय? एकदा विठ्ठलाने या चित्ताला चोरल्यानंतर ते देऊळ आणि देवही नाहीसे होऊन परब्रह्म स्वरूपात लीन झाले. मायेचा असर त्या विठ्ठलरूपी चोरामुळे नाहीसा झाला. त्यामुळे देवळाचा कळस हा स्वर्गावर निघून गेला आणि पाया पाताळ विवरात गेला. तसेच जीव आणि परमात्मा ही भेदाची भिंतही बिन आसऱ्याची हिंडू लागली. नाथ महाराज म्हणतात, हे सर्व पारमार्थिक गूढ मला सद्गुरूंच्या कृपेने उकलले. माझ्या चित्तास आता पूर्ण विश्रांती मिळाली आहे. कारण अहो तो देह, ते मन, तो देव, ते देऊळ सर्व काही पांडुरंग रूपातच सामावलेले आहे. जोपर्यंत मला हे माहीत नव्हते तोपर्यंत मी या संसारात या मायेत गुंतलो होतो. पण सद्गुरूंच्या कृपेने मला विठ्ठल दर्शन झाले आणि आता मी निवांत झालो आहे.
विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण एकनाथी भारुडांचं निरूपण करणारा कार्यक्रम ऐकला, एक नवल देखिले. संहिता लेखन आणि विवेचन केलं होतं प्राध्यापिका Sunita Kulkarni यांनी.